दिलेलं आहे तुम्हाला माहितीचे व्हिडिओ आणताचे व्हिडिओ हे मीडियावर येथे मी कोणाच्या विरोधात नाही कोणाच्या बाजूला तुम्हाला कसं मराठा समाजाच्या मुलांचा अभिमान आहे मला महाराष्ट्र सरकारच्या जरीचं अभिमान आणि मला वाटते मराठा आणि महाराष्ट्र तरी वाढू नये आणि मी तुमच्यासाठी कधी भेदभाव केला नाही आणि कधीही करणार नाही

आम्हाला तुमच्या रोष नाही आम्हाला न्याय द्या तुम्ही तुमच्या लेकर नाही आम्हाला न्याय द्याय द्या बोंडोर लिहून द्या आम्हाला बॉन्डवल लिहून द्या का तुमच्या मला तुम्ही काय व्हायचं आम्हाला काय नाही पाहिजे आम्हाला आम्हाला नाही पाहिजे आमच्या लेकरच न्याय पाहिजे চায় <laughs> हक्क द्या आम्हाला बाकी काय पाहिजे आम्हाला शिक्षणाचं आरक्षण द्या बाकी माझं ऐका ना माझं ना तुम्हाला व्हायचं काय काय पाहिजे काय पाहिजे आम्हाला सगळे आता तुम्ही असं घोषणासाठी भांडायला आम्ही कोणाच्या विरोधात ओबीसीच्या विरोधात नाही